SC उपवर्गीकरण खुशाल करा, मात्र आता राजकीय आरक्षणासाठी सुद्धा SC उपवर्गीकरण झालं पाहिजे. कारण आपल्या महाराष्ट्रात SCची एकूण लोकसंख्या 1 कोटी 30 लाख आहे आणि त्यामध्ये फक्त बुद्धिस्टांची लोकसंख्या 65 ते 70 लाख आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील SCमध्ये सर्वात जास्त बौद्ध आहेत, तब्बल 60%. याचा विचार केला तर महाराष्ट्र विधानसभेत SCसाठी राखीव असलेल्या एकूण 29 जागांवर किंवा मतदारसंघांमध्ये आणि लोकसभेत महाराष्ट्रातून SCसाठी राखीव असलेल्या 5 जागांपैकी अथवा मतदारसंघांमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त आमदार खासदार बौद्ध निवडून जायला पाहिजेत, मात्र नाही. SCसाठी राखीव असलेल्या 5 जागांमध्ये फक्त एक बुद्ध खासदार आहे, वर्षा गायकवाड, आणि इतर 1-2 आहेत तर ते SC राखीव असलेल्या मतदारसंघातून निवडूनच गेलेले नाहीत. महाराष्ट्र विधानसभेत SCसाठी राखीव असलेल्या 29 जागांपैकी फक्त 7 आमदार बौद्ध आहेत. का? कारण यांना SCसाठी राखीव असलेल्या मतदारसंघामध्ये सुद्धा इतर कुणीही चालतात, चांभार चालतात, मातंग चालतात आणि SC मधील 58 जातीपैकी कुणीही चालते, मात्र बौद्ध चालत नाही. आणि हाच इतिहास, हेच वर्तमान आहे. म्हणून आता राजकीय आरक्षणासाठी सुद्धा SC उपवर्गीकरण झालं पाहिजे.